तुम्ही चोर आणि पाकिटमारांचे अनेक व्हिडिओ पाहिले असतील, पण असा चोर कधी पाहिला नसेल. कारण हा चोर चोरी करण्यासाठी घरामध्ये तर घुसला, मात्र घरामधील कोणतेही सामान, पैसे त्यानं चोरले नाहीत, तर आपल्याच खिशातील पैसे चोर घरामध्ये ठेवून निघून गेला. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि अशाच अनेक व्हायरल व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. व्हायरल व्हिडिओ तेलंगणाचा आहे. तेलंगणाच्या रंगारेड्डी जिल्ह्यातील महेश्वरम इथं ही घटना घडली. चोरी करण्यासाठी घराचा दरवाजा खोलून चोर एका घरात शिरला, पण या घरात अगदी हॉलपासून स्वयंपाकघरापर्यंत सगळीकडे CCTV camera लावलेला असतो. घरात तो चोरी करण्यासाठी गेला, तिथं त्याला दागिने सोडा पैसेसुद्धा मिळाले नाही. त्यामुळे चोरानं निराशा व्यक्त केली. पण चोर सहजासहजी निघून गेला नाही, तर त्यानं घराबाहेर पडण्यापूर्वी जे केलं ते पाहिल्यानंतर नेटकरीसुद्धा पोट धरून हसू लागले. व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहू शकता की तोंडावर रुमाल बांधून चोर चोरी करण्यासाठी घरात शिरला. हॉल स्वयंपाकघरात गेल्यावर त्याला काहीच सापडलं नाही. त्यानंतर त्याचं लक्ष घरात लावलेल्या CCTV कॅमेराकडे गेले. घरात पैसे नसल्यामुळे त्यानं CCTV कॅमेराकडे पाहून संवाद साधला, निराशा व्यक्त केली. तसेच जाता जाता त्यानं एक मजेशीर गोष्ट केली. त्यानं फ्रीजमधून फक्त एक बाटली घेतली आणि त्या बाटलीची किंमत 20 रुपयाची नोट टेबलवर ठेवून तो घराबाहेर पडला. सोशल मीडियावर हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून या व्हिडिओला 88,30,000 व्ह्यूज मिळाले आहेत. तर काही मजेशीर कमेंट्स आलेले आहेत. एक जण म्हणतो, भावाने विचार केला असेल की या घरात CCTV आहे पण पैसे नाही. दुसरा युजर म्हणाले की खूप दयाळू मनाचा चोर आहे हा. तुम्हाला या चोराविषयी काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.